अहो, 8 वर्षापासून माझ्या अंगणात मुलाबाळाचा पत्ता नाही बाई. किती देव गेले. अहो, कोणाच्या अंगणात नारळ फोडलं, किती उत्पन्न खोसल्या, पण काही फायदा नाही. अहो, डॉक्टर दाखवले, सगळं केलं, पण सगळं करून नाकारच येऊन राहिला. आता आता फक्त माझ्याजवळ एकच मार्ग आहे. जर ह्या 2 वर्षात मुलं बाळे नाही झाले तर मी बाई एखादी विहीर पाहते आणि त्या विहिरीत आपला जीव देते. पण ह्या लोकांचं म्हणणं सहन नाही होत. अहो, कोणत्या विहिरीवर जाते, कोणत्या नळावर जाते, नुसती वाजोटी वाजोटी म्हणून हिनवतात मला. कोणी आपल्या घरी मला कोणत्या कार्यक्रमाला नाही बोलवत. काय करू? पण माझ्या एका काकूने मला मार्ग सांगितला. म्हणे तू संतोषी माताचं व्रत कर म्हणे, नक्की तुला फायदा होईल. पण काय करू बाई, तिची आराधना करू करू थकले. पण आज पण तिला हाका मारून पाहते. जर तिच्या मायला ममता फुटलेली असणार तर नक्की माझ्या हाकेवर धावत येणार ती. हे संतोषी मा, अगं अगं तुझं व्रत मांडले मी माझ्या घरात, पण एकदा तरी माझ्या हाकेवर धावून ये. करती हूँ तुम्हारा व्रत मैं, स्वीकार करो माँ. करती हूँ तुम्हारा व्रत मैं, स्वीकार करो माँ. मझधार में अपनी बेड़ा पार करो माँ, बेड़ा पार करो माँ. हे माँ संतोषी, हे माँ संतोषी, हे माँ संतोषी, हे माँ संतोषी. करती हूँ तुम्हारा व्रत मैं, स्वीकार करो माँ. करती हूँ तुम्हारा व्रत मैं, स्वीकार करो माँ. मझधार में लगी हो बेड़ा पार, बेड़ा पार करो माँ. करती हूँ तुम्हारा व्रत में स्वीकार करो माँ, करती हूँ तुम्हारा व्रत में स्वीकार करो माँ. मझधार में अपनी बेड़ा पार करो माँ, बेड़ा पार करो माँ. हे माँ संतोषी, हे माँ संतोषी, हे माँ संतोषी, हे माँ संतोषी.
चला बाई, त्या आईला तर हात दिले, पण आपलं घर संसारही सांभाळायला पाहिजे.
हॅलो.
घरात जाते बाई आणि आपल्या कामधंद्याला लागते.
बहीण मा घरच्या बाया देवाधर्मात खूप लागल्या. माल भजन भजन म्हणते, त्या माय बहिणी इकडे होऊन बी नाही राहिलो. मी पोट्यासाठी तडपडून राहिलो. त्या बाई my एवढी महाल बाडी आहे, अगर पोट्टा कधी झाला ना तर देईन कोणाले म्हणतो, वाटाचे भूतला खाती का? बहीण मा भजनामध्ये बाप रे, सकाळी उठते, अंगपाय धुते ना जे भिडते त्या बाई इकडे स्वयंपाक नाही करत ना काही नाही करत. त्या बाई माझ्या बाई माझ्या भक्तीचेच गाणं म्हणते. बाई मग कसं करू? बायको एक नंबर आहे ती पाहिले सुंदर. पुन्हा कधी अगर गेली सोडून किंवा मेलीच्या बहीण तर पुन्हा भेटणार नाही. का करू त्या बाईने इकडे माय माय मला रोज बाई धसाडे लावते का? अरे म्हणते मला नातू नातू तर गोट्टा आणू सातू म्हणलो आता. बहीण मा आता का करावं ना का नाही तर का जाणी. मा हे मा बहीण माय गरिबी कोणी आहे का किंवा नाही तर का जाणी. अय अय निले बहीण मा हे बी कुठे गेली रे? हे रे कारभार माझे लाडाचे नारी निले निले. अहो हाय का
काय हो, कशाला आवाज दिले मला?
त्या बहीण माची कुळ कोंबडी कुठे गेलीस?
कुठं जाणार? काय काम आहे तुम्हाला? फक्त घरात बसून आतमध्ये कामच तर करत होती.
बरं मी काय म्हणतो, काही गेम गी आहे का इकडे?
का आता तुमच्या समोर किती देवाधर्माचं करून राहिली, सारे दवाखाने हिंडले,
आता त्या माय देवा आणून देतेत का?
काय करणार?
हा हा गेम नाही लागला मावाला.
अहो म्हणतात ना, का बोलता हो तुम्ही?
हा
म्हणजे जराशी तुम्हाला फिकर नाही.
काय का करू, तेवढ्याला करतो तरी काम धंदे.
अहो अहो, कोणत्या जन्मातलं पाप केलं मी?
हा हा
साऱ्या कोंडा थैलीतल्या बाया त्या विहिरीवर पाण्याला जाते, आली म्हणते बिन बिन लेकराची माय वाजटी, सारे मनू मनू खुणवतात.
हा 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 हा
असं वाटते त्याच विहिरीत उडी मारावा, जीव द्यावा.
बहीण मायचं मग आता त्या बाया म्हणते तर मी का करू, मी साडी नेसून जाऊ पाण्याले?
पण किती ऐकणार हो?
हा,
ऐकू ऐकू थकली मी आता.
मी का म्हणतो, तू एक कनेक्शन कुठं खराब होऊन आहे? हा, तसं सांग ना.
आता मला तरी काय माहिती, मी डॉक्टर आहे का?
हा,
मी डॉक्टर आहे
एखाद्या दिवशी तुझ्या पोटावर उभा होऊन पाहू का या बहीण माय?
काय?
अहो हे
रस्त्यानं चालण्याची उचागिरी राहिली नाही मला.
मी का म्हणतो, अगर तुले तू ना कधी घरी वंश नाही दिलीस तर माय माय तुला मालूमच आहे कशी येता त्या बहीण मली पेड सोड ना तुली पेड सोडते.
काय करणार वर मग? अहो सारे उपाय करून तर चुकले मी.
हा,
आता नाही होत आहे त्याच्यात मी काय करू?
अरे म्हणणं मग हो ना लावडी.
ए लावणी म्हणजे मला अरे बक्या,
हा हा
दिवसभरात मी घरामध्ये बसली होती, मग अरे मला आवाज मारलास, आवाज मारलास.
हा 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 हा
अरे मी काहीतरी नाही का आपला पानाचा विडा खात होती.
हा, तोंडात भरली का पानवा?
नालाय का आपल्या माझ्यासोबत असं बोलतोस का रे?
हा, अगं तर तू पानाचा इळा पोटात ठेवलीस सांग, टाकलीस ना तोंडात, तर म्हणून तोंडात भरली का बा म्हणलो पानाचा इळा.
तोंडात हो. बरं मी का म्हणतो
हा
बापू, हो रे,
हा, अहो का
तुझी अशी अवदसा पाहून मला चांगलं वाटत नाही रे.
हो
माझ्या पोटी जसा तू एकुलता एक बाळ आहे, मला असं वाटते की माझ्या महालबारीला एखादी तरी नातू पाहिजे.
हो
तुझ्या पोटी, तुझ्या बायकोच्या पोटी एखादी तरी पोरगा पाहिजे की जेणेकरून माझ्या एवढ्या महालमाडीला एखादी वारीस मिळेल. मी त्याला चांगलं लालन पोषण करेल, आपल्या हाताने त्याला चांगली वावरेल, तर तो माझ्या माझ्या वंशाचा दिवा होईल.
हो नाही बा.
या आशेने मी 10 वर्ष वाट पाहिली, पण पक्या माझ्या माझ्या वंशाला अजूनपर्यंत एखादी मुलगा दिला नाही.
बहीण मा जानेवारी काही येत नाही, झेंडा काही फडकत नाही.
अरे बघ, यामध्ये मी अशी म्हणत नाही की तुझी काही गलती नाही म्हणून, पण तुझं लग्न करून दिली त्या गरीबाच्या मुलाशीन, त्या कुत्रेशीन, तुझ्या पसंतीची होती ते होती का होती,
वा हा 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 हा, तर तुला मागून दिलीस ना, मी नाही म्हणून तू हो म्हणे.
मागून दिली म्हणजे. अरे पक्या काही कर, हे बघ, या वर्षी जरी तिच्या पोटी एकही मुलगा झाला नाही, अरे मुलगा झाला की मुलगी नाही,
हा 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 हा, हो काही हो काही हो.
मला त्याच्याशी काही लेणदेण नाही. मुलगी ही मला प्रिय आहे आणि मुलगा पण.
हा हा,
पण हो, या वेळेस जर तुझ्या बायकोला जर गर्भ राहिला नाही तर माझ्यासारखी फर्स्ट बायकोला येईल, तुझ्या बायकोला जिवंत मारून टाकेल, समजलं?
का म्हणली मा मा सारखी फर्स्ट बाई नाही.
मग मा पक्या
आज लावला मी नंबर.
मा सुनबाई, अरे उलट्या करत आहे ना. सुनबाई चांगली राय, चांगली राय. काऊन वा परी काऊन उलटी करून राहिली वा? महापक्या, अरे सुनबाई उलटी करून राहिली.
उलटी
माझा न जमला आता भेटेल मला.
ए मा, ए मा, ए मा, उलटी काऊन करते, सीधी काऊन नाही करत?
नालायक कसा पोरगा आहे हा, ढाडर पोटे घाव घाव फुगला फक्त फुग्यासारखा.
आत्याबाई अहो माहित नाही, अर्धा तास झालं, माहित नाही काय झालं, अचानक कोरड्या कोरड्या उलट्या व्हायला लागल्या.
बोल बोल. कोरड्या कोरड्या
आणि आत्याबाई काय सांगू, असं पूर्ण पूर्ण डोकं घोमर राहिलं आणि माहित नाही खूपच आंबट आंबट खायची इच्छा होऊन राहिली मला.
मी म्हणतो हा कोरड्या कोरड्या. हा हा ओके मा, या वेळेस भेटला बाई मला नातू. इले उलट्या होऊन राहिल्या, इले आंबट चिंबट खावसा लागते. मा असा जेव्हा होते पक्या, जेव्हा एखाद्या बाईला गर्भधारणा झाली ना तेव्हा असं वाटते तर असे माझ्या अंगावर घ्या चांगली
हा हा ए माय
मार हिरवे हिरवे केस करून घेणं लटारी.
का बहीण मा माईच्या याच्यावर उलटी करत का रे?
नालायक, तू बाजूला उभा राह, तिकडे जा. बायाच्या गोष्टी तुला कोणा काम आहे? सुनबाई,
काय म्हणतात आत्याबाई?
माझी लई दिवसाची इच्छा होती का की तुझ्या पोटी एखादी तरी मुलगा व्हावा. 10 वर्ष झाली ग मी नातूची वाट पाहिली. असं वाटलं का मला एखादी तरी कान खोरणा होईल बाई, मस्त होऊन जाईल कान खाजाले.
आत्याबाई
का करू बाई, 10 वर्ष कोणाचा मळा मुर्दा केला मला सालीचा सप्पा खुडक कोंबडी बनवून ठेवली तुले. पण आता आता माझ्या देवानं ऐकली ग, तुझ्या पोटी गर्भधारणा झाली असेल. हो असंच वाटते. एखादी काही काम कर, थांब थांब, गरोदर पाहिजे जास्त बस, उभी नाही, बस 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 बस.
काय आत्याबाई?
ए मा, ए मा, ठिकाणी आंबट खातो म्हणते का?
हा पक्या. हो
तिले म्हणा आंबा आंबा खातेस का म्हणा.
कोणता?
कोणता देईन?
अरे आंबा कोणता राव?
हा
पेवंदी राहो, तोतापुरी राहो, लाल चोचीवाला ना
का म्हणलीस? कोणता पुरी म्हणलीस?
तोतापुरी.
तोतापुरी म्हणता.
अरे जेव्हा तुम्हाला पोटात होतास ना
हा तू काय नाही चोच काय का तोतापुरी?
बघून इकडे तोतापुरी तोतड्या चांगला बोलत जा.
हा हा तोतापुरी.
चांगली एकल देवती चूरपाले ते नाही केरं खात बसला नालायक. अरे पक्या, मला लई आनंदाची गोष्ट वाटली रे.
हा हा
एक काम कर, तुझ्या बायकोच्या पोटात काय आहे?
हा हा
नक्कीच तिला मुलगा किंवा मुलगी असेल.
हा
मुलगा राहिला तरी चालतंय, मुलगी राहिली तरी चालतंय, पण एखादी तरी माझ्या वंशाला दिवा पाहिजे, समजला?
हो
एक काम कर, तिला पटकन उचलून हॉस्पिटलमध्ये घेऊन जा आणि तिच्या पोटामधील एखादं बाळ कसं आहे याची जानकारी करून माझ्याकडे यायचं, समजलं?
हा
चल जा, जाशील ना?
कोटा
अरे दवाखान्यात हो
दवाखान्यात? हो हो
जाशील ना? जा मा. सुनबाई, अगे उठ ना. दवाखान्यात जा.
हो आत्याबाई,
आता कसा नवीन नवीन गर्भ आहे, चांगला वाटला पाहिजे ना. हो, धक्का बिक्का लागू नको, जा आरामाने जा.
हो आत्याबाई, हो हो आत्याबाई, हो हो.
जा गो, रे.
पैसे दे ना तो.
नालाय काय एवढा मला डुक्कर झाला असतील तुझ्याकडे पैसे नसत?
हा तू तर मला बसतेस.
मारी नकाच. सुनबाई, कपाटामध्ये पैसे आहेत ते घेऊन जा, ठीक आहे?
काय म्हणता आत्याबाई? हो आत्याबाई, हो हो.
चल जा, आरामात जा, जा रे.
हो जा बेस झालं.
काय हो, काय वाटते तुम्हाला?
हा
यावेळेस आपली इच्छा नक्की पूर्ण होणार ना?
होईन होईन होईन.
मला तर तसंच वाटत आहे बाई.
हा हा
जसं आत्याबाईनं सांगितलं मला की गर्भधारणेचे लक्षण आहेत म्हणून, असं माझं आनंदित मन झाले पूर्ण.
हा हा तू आता का नाही देवाचे गाणे म्हणत चाल, देवाचे गाणे.
हो का?
हो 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 हो
मोठी खुशी झाली मला. चला मग काहीतरी नाही का बोलत चालत जाऊ, आनंदाची वेळ आहे.
हा हो हो.
आनंद या जीवनाचा, आनंद या जीवनाचा, सुगंधा परी दरवळावा. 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 पाण्यातील सूर जैसा, होटावरी ओंजळावा. आनंद या जीवनाचा, सुगंधा परी दरवळावा. आनंद या जीवनाचा, सुगंधा परी दरवळावा.
आला का हो दवाखाना?
दवाखानाला दवाखाना. डॉक्टर साहेब, ओ डॉक्टर साहेब, क्या बहीण माय, अबे येणबे साले बहीण माय. डॉक्टर साहेब
च्या बरं झालं रे बाबा, कोणतरी गिराईक आला. गिराईक म्हणजे पेशंट आला. अरे साहेब नमस्कार. अरे कोण?
तुम्ही डॉक्टर व्हा,
नाही कोण दिसून आलं ढोडूकर? तर तुम्ही आले कुठे ग?
हे काय आहे?
हे दावा होय बैलाचं.
हा दावा दाखवण्याचं बे साल्या.
हो बैलाचं दावा. ए तू आलास काय रे दवाखान्यात?
तुम्ही डॉक्टर व्हा का?
तर तुला कोण दिसून राहिलं? तर
तर मी बैलाचं दाव घेऊन आलो म्हणलास ना,
तू आलास काय साठी?
आपल्या बायकोला आणलो चेक.
मग का करू? चेक म्हणजे?
तुला चेक बी नाही समजे
अबे का चेक हो तर चेक पैशाचा चेक होय का? हा
कराच्या पहिला मागते साल्या पैसे.
बे तू माझा दिमाग खराब करून राहिलास का?
हा हा चेक.
तू आलास काय ले? अबे थांब थांब थांब, कोण तू? कोण होय? अबे पकिया पकिया होय का तू?
हो
नाही हे मारी कंटाळा झटकन करून राहिलास तर पण हर का काऊन म्हणजे?
साहेब हे माय कोण?
साहेब बे मले ओळखला का? कोण म्हणजे? ते चांगलं पाहिजे ना भोकनिया.
अबे तू का बे
का बे म्हणजे कोण हो मी सांग बरं.
चोल्यामध्ये हा द्या?
बे खरंच मजाक नाही की नाही? तू लहानपणाची आदत नाही गेली मात्र आहे ना?
नाही तू केला होतास.
बे जाऊ दे, त्या लहानपणाच्या गोष्टी झाल्या गेल्या.
हा हा हा
बरं ते जाऊ दे, कसं काय येणं केलं?
इले का चेक करायची आहे म्हणजे पोटामध्ये तिने काही गर्भ आहे किंवा नाही.
चेक म्हणजे का झालं बा? म्हणजे पोटात गर्भ आहे की नाही?
नाही
किती दिवस झाले?
दिवस तर नक्कीच झाले.
अबे हो दिवस कोणाले?
मले
तू मजाक नाही की नाही? ते जाऊ दे बाकीचं, पण दिवस किती झाले बा तुझ्या घरवालीले?
कोणाले? इले 3 महिने.
हा 3 महिने पक्क?
हा पक्का.
कोणी चेक केलं होतं तुला पहिले अगोदर?
नाही मीनच घरी केलो होतो.
बे तू एक काम कर, तू आपल्या घरी चालला जा यार, तू जा.
नाही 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 माय माय मारते, तुम्ही करा तुम्ही करा चेक.
दिमाग का करा? तू एक काम कर, बोलो त्या इकडे बोलो.
हा पधारिये
थांब मागव बे.
होता.
उभ्यानच करता का जे?
त्या बहिणी राहिलं बाकीचं काम. हे बाईच बोलते, होय माणूसचा माणूस आहे, पण हे बाई एक नंबर दिसून राहिली बा. अरे बाबा एवढा बेड आहे, मी बेडवर लेटा मुलाला उभ्यानच करता का ती म्हणते.
ए प्रकाश, तपासून होतपर्यंत आवाज द्यायचा नाही.
हिले हिले काऊन झोपवलं असतं?
मग का करू, तुले झोपव, तुले चेक करू का?
बहीणच्या साल्या
बे हो बे, हे का होय?
काय मालूम आहे का? टाकिंग का नाही पुरा खलबला करतेस नाही.
मी तुला का म्हणलं, चेक करत पर्यंत यायचं नाही.
तू तू चेक कुठं करतेस?
चेक कोणता करतेस म्हणजे? अबे हा, तर मग काय करू?
पोट इथं आणि इथं
अबे कधी दवाखान्यात गेला होता का लेंबाड्या?
हे म्हणते करू दे म्हणते.
तू आता पुन्हा आला, तू एक काम कर, भुजाळे उचल आपल्या घरी घेऊन जा.
नाही बाजी, नाही नाही नाही, कर कर, तू या जीवाला वाटेल तसं कर.
हा तसंच करू. ये प्रकाश,
हा जमलं का माय भजन?
मला सांगू दे पहिले, मग तू आपलं सांग.
हा हा,
तर का झालं होतं त्या बायकोले? खरं खरं सांग.
काही नाही झालं.
हा,
जिले शिल्प गर्भ आहे किंवा नाही बा म्हणून हे पाले आणलं.
पण तुला कन्फर्म पक्का आहे का? तुला माहित आहे का गर्भ आहे म्हणून?
हा म्हणजे काका डॉक्टरा ठिकाणी उलट्या उलट्या करेन, उलट्या हे कमी करणार आहो का
हा हा, कोण? हो ना, ते करत होती उलट्या. काही नाही होते, तुला माहित आहे का?
मला मालूम.
काय नाही होत उलट्या. अबे इकडे पाय ना, तिच्याकडे का पाहिजे, माझ्याकडे पाय ना, संवाद आपल्या दोघाचा.
हा हा, तर उलट्या आता उलट्या म्हणल्या झाल्या की नाही झाल्या म्हणून तिच्या.
अबे तर तिले आलं लक्षण, तू माझं बोल ना.
हा घे बोल, का म्हणते?
का बोल? उलट्या काय नाही होते, कमी जास्त खाल्लं, कोणतं काही झालं, अजीर्ण झालं, त्याच्याने उलट्या होते.
हा हा हा, अच्छा,
तिच्या पोटात गर्भ नाही ना काही नाही. ते ऐकून घे, ससासारखे कान नको करू वरत.
हा हा
तिच्या पोटात गर्भ नाही ना काही नाही आहे, तिले गॅसेसची बिमारी झाली आहे.
हा,
गॅसेस समजते का
गॅसेस म्हणजे
तुला? एवढी तर अक्कल नाही, हुक कोण करून राहिला असतं. एक काम कर, मी औषध लिहून देतो, मेडिकल मधून औषध घेऊन ये.
तू आता देऊच नको.
देऊच नको नाही, तिने औषध देणं आपल्या घरी घेऊन जा.
हा ठीक आहे, ठीक, दे दे दे.
हा.
मा बहीण माझ्या सत्यानाश झाली. ज्या बहिणा मायमा झोळपते चांगल्या रीतीने दोघाली ती.
का म्हणे व डॉक्टर, का म्हणे?
अव तुले काहीच नाही, तुले काहीच नाही.
काय? मग मला उलट्या होत होत्या, मला चक्कर येत होतं, हे काय होतं?
तो म्हणते गॅसेस,
गॅसेस.
गॅसेस नाही समजत.
पण अहो, जर ह्या तोंडाने मी जर घरात गेली तर तुमची आई माझा जीव घेतल्याशिवाय राहणार नाही.
हा तर मी का करू, मी का करू?
आता कशी कोणतं तोंड घेऊन जाणार मी तू घरामध्ये? नाही ना, मी घरी येतच नाही. मी एखादी विहीर पाहते जीव देते, त्या विहिरीमध्ये पण नाही येत आता घरात.
अरे नाही बाबा, तू पहिले घरी चल, घरी चल, घरी चल, चल चल चल.
तुम्ही सांगता, तुम्ही सांभाळून घ्यायचा, मला भीती वाटत आहे.
मा, ए मा, इकडे
अरे
बहीण धाव हळूहळू नेली, हळूहळू नेली, धाबा बांधलो.
हा पक्या, अरे तिच्या पोटामध्ये गर्भ आहे, बाळ आहे, आणि ती धाव धाव आणलास ना नाही का?
हा हा हा
मला सांग पक्या, तुले मी हॉस्पिटलमध्ये पाठवला होता, दवाखान्यात पाठवला होता, का सुनबाईच्या पोटामध्ये काय आहे, तिचा बाळ बरं आहे की नाही, काय झालं सांग बरं.
हा हो हो. तो तिथं तो म्हणे आमदार मध्ये गोला आहे म्हणे,
काय म्हणे,
आमदार मध्ये गोला आहे म्हणे.
काय गोला?
अहो मा, हा
अरे गोला म्हणजे पोटात बाळ राहतो म्हणून कसं पोट, मग कोणता?
तो नाही, तो नाही, तो तू गॅसच समजते का मा? गॅसच म्हणजे
ए नालायक बेलडोऱ्या, एवढा मोठा झाला असेल तुले.
हा, अहो तोच म्हणा. मा, तू पण कोठेही लात मारतेस का?
देव तुझ्यावर. अरे मला सांग, अरे पक्या, तुझ्या जीवाकडे पाहून मला नाही वाटत तुला मारायला पाहिजे म्हणून.
हा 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 मारतेस ना तुझ्या मायले.
मला सांग, चुप
हो, कोटी फोन ठेवू.
तोंडावर माझं नाही आपलं. पक्या मोकाड्याला सांग, काय झालं सुनबाईला? माये, अरे तोंडावर बोल का चुप करणार नालायक. मा हा पोरगा बाई हा कधी ना सुधर, हा बोबोन्या असा.
बोबोन्या बोबोन्या तूच म्हणजे तोंडा बोलते, बोलू बोलू कसा?
थांब, तुला विचारत.
हा विचार.
पक्या मी म्हणली होती तुझ्या बायकोले जर काही राहिलं नाही तर माहिती आहे माझ्यासारखी बदमाश बायको भेटणार नाही. तुझ्या तोंडून तर काहीच शब्द निघून नाही राहिले. सुनबाईला बोलावते. कल्पना, ए कल्पना, सुन पोरी, कोठी गेली मेली गे आटली काय?
आतेबाई.